आहे. मी संघपाल होकर. आज लाईव्ह येण्याचं कारण असं, उद्या आपला भारतीय संविधान दिवस आहे. त्यातल्या त्यातल्या त्यात उद्या हुंडा विरोधी दिन देखील आहे आणि तिथून पुढं सहा दिवस जिल्हाभरात हुंडा विरोधी सप्ताह साजरा केला जाणार आहे. हुंडा प्रथा फार वाईट आहे. आपल्या मुलीला त्रास होतोय लग्नानंतर वेगवेगळ्या वस्तूसाठी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केला जातो. हे कोणत्याही बापाला न रुचणारी, न पटणारी, न खपणारी गोष्ट आहे. आणि ह्या हुंड्यापायीच कित्येक भोळ्या मुलींना गर्भापात गर्भातच मारलं गेलंय. आणि आता परिस्थिती फार गंभीर झाली आहे. मुलं मुली शिकतायत आणि कितीतरी मुलं असे आहेत ज्यांचं वय अबोव्ह थर्टी फाईव्ह झालंय, पण त्यांना अजूनही मुलगी मिळत नाही, भेटत नाही. कारण मुलगा आणि मुली याचं प्रमाण, म्हणजे जन्माचा जो रेशो आहे तो फार दिवसेंदिवस घसरत चालला आहे. आता कुठंतरी स्टेबल व्हायची गरज आहे, कारण आपण फार माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगात जगतोय. आता ए आयची दुनिया आहे. शून्य मिनिटात तुम्हाला प्रत्येक गोष्ट जागेवर अवेलेबल होते. चायनानं तर उडत्या कारी तयार केल्या आहेत. आपण पण पाठीमागं नाही, तर आपण पण पुढं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपण पुढं जात आहोत. हा, अशा वेळेस हुंडा हे बाब गौण मानावी. लग्न सोहळा त्यात आता तर उलट परिस्थिती निर्माण झाली आहे. हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. आणि त्या गाण्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या म्हणजे कशी मागणी करतो तो मुलगा ते दाखवण्यात आलेलं आहे. परंतु आता मुलगी मिळत नसल्यामुळे त्या मुलांना म्हणजे किती वेगळी परिस्थिती निर्माण झाली. काय मागावं काय नाही, कशा पद्धतीनं अं, कशा पद्धतीनं कोणत्या गोष्टी होतील. आणि.
हे दुनियाचा फेर आहे, गोल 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 आपल्याकडंच येणार आहे. म्हणजे पंचवीस जुलै दोन हजार सोळी सोळा पंचवीस जुलै दोन हजार सोळा अन्वये हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम आठ ब एक आणि महाराष्ट्र राज्य हुंडा प्रतिबंधक नियम दोन हजार तीनच्या नियम चार नुसार राज्यस्तरावर आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे, जिल्हा स्तरावर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी हे हुंडा प्रतिबंधक अधिकारी म्हणून शासनाने घोषित केले आहेत. त्यानंतर प्रत्येक हुंडा प्रतिबंधक अधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व सुजाण नागरिकांनी, सुजाण हा शब्द जाणून वापरलेला आहे, सुजाण नागरिकांनी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस हुंडा बंदी दिन म्हणून तर त्या पुढील सात दिवस हुंडा बंदी सप्ताह म्हणून साजरा करावा असे आदेश काढलेले आहेत. आणि सद्यस्थितीत असे दिसून येते, शासनाचं आहे, शासनाची प्रेस नोट आहे, शासनानं स्पष्ट केलंय. सद्यस्थितीमध्ये असे प्रकर्षाने दिसून येते की समाजामध्ये हुंडा प्रथा अजूनही कायम आहे. हुंडा प्रथा नष्ट, आपण म्हणतो हुंडा प्रथा समूळ नष्ट झाली पाहिजे. ज्या ज्या समाजामध्ये अनिष्ट चालीरीती आहेत, अनिष्ट प्रथा आहेत, त्या नष्ट झाल्या पाहिजे. ज्यासाठी प्रत्येक जण सातत्याने प्रयत्न करत असतो. शासन, सुजाण जे नागरिक आहेत, सजग नागरिक आहेत, त्यांच्या वतीने देखील वेगवेगळे उपक्रम, समाजापर्यंत जनजागृती अशा पद्धतीने त्यातून थोडंसं त्यांना दूर कसं सारता येईल आणि आपला समाज कसा चांगला सुसं सुसंस्कृत घडवता येईल यासाठी प्रयत्न केले जातात. तसेच प्रयत्न शासनाच्या वतीने देखील केले जातात. समाजामध्ये हुंडा प्रथा अजूनही कायम असून या कुप्रथेचा प्रथे निर्दोष महिला बळी पडत आहेत. कितीतरी महिला, निर्दोष महिला या हुंडा कुप्रथेच्या बळी पडलेल्या आहेत. विवाहाच्या वेळी मागितलेला आर्थिक लाभ, विवाहाच्या वेळी मागितलेला आर्थिक लाभ, रोख रक्कम अथवा विवाहाच्या वेळी अथवा विवाहानंतर केव्हाही जी रक्कम किंवा मालमत्ता, वस्तू, दागदागिने इत्यादी मागण्यात येते त्या हुंडा असे म्हणतात. ही शासनाची परिभाषा, हुंड्याची परिभाषा केलेली आहे. सदर कायदा असूनही त्याची प्रभावी अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. हे शासन स्वतः कबूल करते, कायदा प्रभावी आहे पण त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. कारण हुंडा देणं आणि घेणं इतकं इतकी अवघड किचकट प्रोसिजर आहे. कारण ही दोघांच्या दोन्ही पक्षाच्या सहमतीनं संमतीने केल्या जाते, घरात बंद आड केल्या जाते आणि नंतर ज्यावेळेस रिक्वायरमेंट नव नवऱ्या मुलाची रिक्वायरमेंट वाढत जाते त्यावेळेस कुठेतरी त्या घटनेला, त्या गोष्टीला वाचा फुटते आणि ते पोलीस ठाण्यापर्यंत तो प्रकार पुढं जातो. त्यामुळं प्रभावी अंमलबजावणी होताना दिसून येत नाही असं स्पष्ट म्हणले. या कृ या कुप्रथेला आळा बसणे नितांत आवश्यक आहे. सगळ्यालाच वाटतं सदर काय या कुप्रथेला आळा बसणे नितांत आवश्यक आहे, तरच समाजामध्ये महिला निर्भीडपणे जगू शकतील. याकरिता जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी त्यांचे कार्यकक्षेत अतिशय जागृतपणे सदर कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी अशा स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. अंमलबजावणी करणे करण्यासाठी प्रसिद्धी करणे आवश्यक आहे असे त्यात म्हटलेलं आहे. हुंडा देणे, घेणे किंवा घेण्यास प्रोत्साहन तसेच गुन्हा घडल्यास जे काही अधिनियम सांगितले यापूर्वी त्या तरतुदीनुसार कारवाई करणे आवश्यक आहे. समाजातून या कुप्रथेचे समूळ उच्चाटन करणे आवश्यक आहे असेही असेही सूचित केले आहेत. ही प्रथा समूळ नष्ट करायची असेल तर सर्वात महत्वाची गोष्ट समाजभान. समाजभान जमलं पाहिजे. प्रत्येकानं सु शिकलेले माणसं देखील हुंडा देतात, स्वेच्छेने देतात, अधिकचे देतात, पण ती कुप्रथा आहे, वाईट प्रथा आहे. त्याचे नंतरच्या काळामध्ये त्या वर पक्षाला परपक्षाला लालच म्हणून लालच निर्माण होते आणि त्या लालसेपायीच आपल्या मुलीला त्रास होतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा, ह्या वाईट प्रथेचा समूळ नष्ट झाला पाहिजे अशी आपण प्रार्थना करूयात. इथंच थांबतो. धन्यवाद.